जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक तेविसावाहत्ते बहुवक्त्र नेत्रम महाबाहो बहुबाहुरुपादम् बहुदरं बहुदंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोकाः प्रव्यधिताहा ओम गीता आचार्य कृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये अर्जुन श्रीकृष्णांची प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्ण तुमच्या भव्य वैश्विक रूपात अनेक चेहरे आहेत अगणित डोळे आहेत तुमच्या वैश्विक रूपात असंख्य खांदे असंख्य पाय आणि पोट आहेत हे श्रीकृष्णा तुमच्या सार्वत्रिक स्वरूपात अनेक भयानक दात आहेत हे, हे श्रीकृष्णा तुमचे असे भयंकर महान आणि अद्भुत रूप पाहून सर्व ग्रह आणि सर्वजण भयाने थरथर कापत आहेत हे, हे श्रीकृष्णा मलाही भीती वाटते आहे अशी अर्जुन आपली भीती व्यक्त करत आहे हे संपूर्ण विश्व हे श्रीकृष्ण परमात्म्यांचे शरीर आहे असे आपण अनुभवूया आणि या विश्वातील कोणत्याही अस्तित्वाला हानी पोहोचू नये यासाठी प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया रूपं महत्ते बहुवक्त्रनेत्रं महाबाहो बहुबाहूरुपादं बहुदरं बहुदंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम् श्रीमद्भगवद्गीते च सम्पूर्णसा श्रीकृष्णपरमात्मन्य अर्ध अष्टितसत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा ना, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागे रूपं महत्ते बहुवक्त्रनेत्रम् महाबाहो बहु महा बाहूरुपादम् बहूदरं बहुदंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोकाः प्रव्यथिताः तथाहम् उपं महत्ते बहुवक्त्रनेत्रं महाबाहो बहुबाहूरुपादं बहुदरं बहुदंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम्